सर्वप्रथम जागतिक कॅन्सर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पत्रकार बंधू, आमचे पेशंट्स, त्यांचे नातेवाईक, आमचा स्टाफ, या सर्वांना जागतिक कॅन्सर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण कोणताही दिवस एक दिवस साजरा करत असतो, त्याचं काहीतरी महत्त्व असतं. त्या महत्त्वाचं मेन कारण म्हणजे ज्या आपण त्या गोष्टी करत असतो त्यासाठी लागणाऱ्या लोकांचा एकमेकांसाठी एकमेकांना केलेली मदत, त्यासाठी एकमेकांबद्दलची आभाराची भावना ही अत्यंत महत्त्वाची असते. जसं की 3 वर्षापूर्वी आज मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल आणि रिसर्च इन्स्टिट्यूट याला जवळपास 3 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही ज्या प्रकारे सर्व आम्ही चौघा जणांनी मिळून doctor Tushar Mule sir, doctor Varun Nagore sir, doctor Om Munde sir, आम्ही चौघांनी मिळून 3 वर्षापूर्वी स्वप्न बघितलं होतं की जसं आम्ही शिकण्यासाठी बाहेर असताना तिथे नवीन नवीन सेवा सुविधा उपलब्ध असताना, म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये दिल्ली, मुंबई, अहमदाबाद सारख्या ठिकाणी चांगल्या फॅसिलिटीज पेशंट्सला आम्ही तेव्हा तिथल्या सोयी सुविधा पुरवायचे होते. आम्ही सर्व आपल्या मराठवाड्यातले असल्यामुळे आम्ही स्पेशली त्याचा अभाव आपल्या ठिकाणी बघितला. एकाच गोष्टीसाठी वारंवार वारंवार ट्रीटमेंटमध्ये लांब होत जाणे व त्यामुळे कॅन्सर वाढणे. कॅन्सरमध्ये सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे वेळ. पेशंटचं डायग्नोसिस होऊन कॅन्सर तज्ञांकडे येणे, त्यावर निदान होऊन लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू होणे, ही वेळ कमी करण्यासाठी आणि पेशंट लोकांचा, नातेवाईक लोकांचा त्रास कमी होण्यासाठी इथून दरवेळेस मुंबईला जाऊन तिथला त्रास तिथला टाळण्यासाठी आम्ही चौघांनी स्वप्न बघितलं होतं. आणि आज आम्हाला आमचाच या ठिकाणी पेशंटच्या रूपाने सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही 3 वर्ष याला पूर्ण करू शकलेलो आहोत. त्याबद्दल सर्वप्रथम ते मी आपल्याला सांगू इच्छितो. सर्वात महत्त्वाचे भाग म्हणजे पेशंट्सला बोलवून त्यांचे मनोगत व्यक्त करून आम्ही या ठिकाणी हे सर्वांना सांगू इच्छितो, दाखवू इच्छितो की आमचे चांगले झालेले पेशंट्स बघून आमचाही आत्मविश्वास वाढतो. ती आमच्यासाठी सर्वात मोठी पोच पावती असते की बाबा आपला पेशंटने भरपूर दिवस चांगल्या प्रकारे काढलेले आहेत. ज्या प्रकारे उदाहरण आहे तिथे आमच्या सर्व 14 जणांच्या पेशंटचे, त्यांच्यामुळे त्यांच्या आमच्यामध्ये आम्हाला आमचाही कॉन्फिडन्स वाढतो. पेशंट्स जेव्हा त्यांच्या आसपास समाजात वावरतात तेव्हा तेही एकमेकाला सांगतात, त्यांना बघून इतर पेशंटची सहानुभूती, हिंमत, ट्रीटमेंट घेण्याची भावना वाढते आणि तेच याच्यामध्ये सर्वात जास्त आवश्यक असते.
आपण कोणतीही गोष्ट लपवून लपवून ठेवून थोडी ती गोष्ट कोणती बरी होणार आहे. म्हणूनच आम्ही आमच्या हॉस्पिटलला अगदी मराठवाडा कॅन्सर नाव दिलेलं आहे. सुरुवातीला बऱ्याचपैकी लोक घाबरायचे, कॅन्सर नाव आहे, कोण काही कळेल का, काही होईल का, पण आपण किती दिवस कोणती गोष्ट कधीपासून कोणापासून लपवून ठेवणार आहे. त्यामुळे आजकाल पेशंट्समध्ये जसं 1970-80 मध्ये TB होता, तसा आजकाल याला कॅन्सरला फार हलक्या म्हणजे अगदी लढवय्या भूमिकेत सर्व त्याला घेतात आणि त्याच्याशी सामना करतात. त्यामुळे चांगले रिझल्ट या ठिकाणी सर्वांना भेटण्यास मदत होते. जितक्या लवकर पेशंट कॅन्सर.
सर्वांचे जागतिक कर्करोग दिनानिमित्त आयोजित रुग्णांचा सत्कार सोहळा, रुग्ण म्हणण्यापेक्षा ज्या रुग्णांनी रोगावर मात केली आहे, आपण त्यांना आता रुग्ण म्हणता येणार नाही, त्यांनी या रोगावर मात करून आज जे बरे झालेले आहेत, जे डिसीज फ्री आहेत, अशा आमच्या अनेक रुग्णांपैकी काही रुग्णांना आता जागेच्या मर्यादेमुळे, वेळेच्या मर्यादेमुळे आपण सर्व रुग्णांना नाही बोलू शकत. आजतागायत मराठवाडा कॅन्सर हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूटने ट्रीट केलेल्या कर्करोग रुग्णांपैकी शेकडो, त्यापेक्षा हजारो रुग्णांनी रोगावर मात करून आज ते आपल्या पूर्ववत जीवनामध्ये वावरत आहेत. ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, दूर गावात आहेत, त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत, ज्या गृहिणी आहेत त्या घर सांभाळत आहेत, जे लोक व्यवसायात आहेत ते छान व्यवसाय करत आहेत. असे हजारो आमचे रुग्ण आहेत त्यांनी या कर्करोगावर ट्रीटमेंट घेऊन, उपचार घेऊन छानपणे मात केलेली आहे आणि आज ते एक नॉर्मलसी किंवा एक त्यांचं जे एक जीवन आहे ते जगत आहे. आपण काही रुग्णांना एक प्रतिकात्मक किंवा संकेत म्हणून त्यांचा सत्कार या दिवसाचा औचित्य साधून करतो. तर जागतिक कर्करोग दिवस काय आहे याबद्दल एक छोटीशी माहिती सांगतो की दरवर्षी हा दिवस जो आहे कॅन्सर डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन यांच्याकडून कर्करोगा संबंधित रुग्णांकरिता आणि त्यांचे जे केअर गिव्हर्स किंवा हेल्थ केअर वर्कर्स आहेत किंवा डॉक्टर्स आहेत त्यांच्याकरता किंवा एकंदरीत सर्व जनतेकरता हा एक प्रतिकात्मक दिवस सोहळा मनवला जातो 4 फेब्रुवारी दिवशी. दर 3 वर्षातून एकदा जागतिक आरोग्य संघटना एक थीम देत असते. थीम जसं आपल्याला माहिती आहे की एक अजेंडा ज्याला म्हणतो आपण, की ज्यावर जागतिक पातळीवर कर्करोगाशी निगडीत एक अजेंडा असा दिला जातो, ज्याचं की उद्देश असतं की एक युनिफॉर्म युनिव्हर्सल अटेम्प्ट्स किंवा पूर्ण जगामध्ये एक uniform attempt toward cancer care किंवा कॅन्सर कंट्रोल झाले पाहिजे. तर ह्या वर्षाची थीम जी आहे 2023-2025ची जी थीम आहे ती आहे युनायटेड बाय युनिक म्हणून.
युनायटेड बाय युनिक याचा अर्थ काय की आपण युनायटेड आहोत कॅन्सर केअरमध्ये. जागतिक पातळीवर विविध स्तरांमध्ये, विविध हॉस्पिटल्समध्ये, जसे छोटे हॉस्पिटल, मोठे हॉस्पिटल, सिटीज किंवा वेस्टर्न कंट्रीज, वेगवेगळ्या सुविधांमध्ये जरी तफावत असली तरी आपण सगळे युनायटेड आहोत बाय युनिक. युनिक म्हणजे प्रत्येक पेशंटला त्याची स्टोरी किंवा प्रत्येक पेशंटची केस एक युनिक केस पकडून पेशंट सेंटर्ड किंवा इंडिव्हिज्युअल ट्रीटमेंटला फोकस करून अजेंडा तयार करणे. आज इथे बसलेले सगळे जे आमचे पेशंट्स आहेत किंवा रुग्ण आहेत, तुम्ही त्यांची मनोगत ऐका. आम्ही प्रत्येक रुग्णाला एक इंडिव्हिज्युअल स्टोरी म्हणून बघतो.